पुष्पा, जमलं मस्त. शांताबाई, तुझी सून कुठे गेली? ते नको पाहतो, सून कुठे गेली, पोरगा कुठे गेला, आपलं पाय आपण आपण चाललो ना पंढरीले. थांब पुष्पा एक मिनिट, मला श्यामले विचारू दे गेला की नाही गेला दवाखान्यात तर. हॅलो श्याम, दवाखान्यात गेला ना तू? हॅलो श्याम रे, अरे मी शांता काकू बोलून राहिली ना. हॅलो पाय पुष्पा, फोनही उचलून राहिला श्याम. हॅलो हॅलो करते आणि कट करून राहिला. शांताबाई, नाही ते एक काम करतो, धावत पळत जाय सविताबाईच्या घरी आणि सांगून दे तिले गेली की नाही गेली तर. ते करतो पुष्पा. मग तू एक काम कर, आता आपले चिवडा झाला, लड्डू झाले आपले, तू काय कर आता सगळं हे डब्यात बांधून घे. ठीक आहे शांताबाई. चल आता मोठा डबा आणतो, त्याच्यात भरून घेतो. अरे बापरे, शांती ना लड्डू चिवडा, बरोबर आहे, माझ्यासाठीच ठेवलं वाटते शांतीनं. एक काम करतो ना मी, माया खाल्ल्यापेक्षा शकुनाबाईच्या घरी नेऊन देतो ना. शकुनाबाईले घरी करायचं काम पडणार नाही मग. जमलं, शांतीने म्हणेन मी खाऊन घेतलं शांती. शकुनाबाई बी म्हणेन लय चांगला आहे माझ्या शांताराम भाऊ, असा शांताराम सारखा. चल आता पटकन जातो शकुनाबाईच्या घरी, शकुनाबाई बी लय खुश होऊन जाईल. शांतीने पाय बरं, नवऱ्याची काळजी आहे की नाही? शांतीने माझ्यासाठी लावून ठेवलं, मला माहित आहे मयाच आहे म्हणून. आता मोठा डब्बा आणला, लड्डूही मावतात चिवडाही मावते.
पुष्पा काकू, ओ पुष्पा काकू.
आली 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 सविता. पहिले लड्डू चिवडा भरून घेतला असता. नाही नाही, पहिले तर सासू सुनीचं पटून नाही राहिलं. पहिले पाहतो सविता काय म्हणते. लड्डू चिवडा काय भरणंच आहे. आली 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 सविता. सविता, काय झालं सविता?
पुष्पा काकू, माझ्या सासूला म्हणा पैसे द्या म्हणा, शाळेत चालली मी ऍडमिशन करायसाठी ओवी वजतची.
पण सविता, तुझी सासू तर घरी नाही आहे. तुझी सासू तर सविताच्या घरी गेली.
ते मला सांगू नका तुम्ही. तुम्हाला मगाशी म्हटलं मी पैसे मागून द्या, पैसे मागून द्या म्हणून.
आता मला काय माहित तुझी सासू जाते म्हणून. थांब ना 10 मिनिटं, तुझी सासू आली मी म्हणून देतो पैशाचं.
ठीक आहे, म्हणजे सगळं तयारी झाली, तुम्ही पैसे मागा फक्त. ओवी, ओजस, चला तयारी करा.
सविता चल ना, सविता तू बी चल ना पंढरपूरला आमच्यासोबत.
काकू, तुमचं सगळं बरोबर आहे. पाहिजे माझा नवरा काय गुलछरे उडून राहिला, दिसून आलं ना तुम्हाला? हे माझ्या सासू समजून राहिलं काय? सासूला नाही समजत ना सासऱ्याला नाही समजत, ते तर मस्त मजा करायला चालले.
नाही नाही सविता, असं नको बोलू. त्या सासूची दरवर्षीची वारी असते पंढरीची. त्या पंढरीला सांग ना म्हणा, पोराला दारू नको पिऊ म्हणून, दुसऱ्या बायको संग राहू नको म्हणून, घरी सगळं बरोबर असल्यावर. हे नाही सांगत काय माही सासू मग, फक्त स्वतःच पाहिजे.
सविता, नशिबात जे असलं तेच भोगा लागते सविता. शेवटी याले त्याले म्हणून काहीच फायदा नसते सविता.
हाव ना, तुमचे म्हणणं आहे ना, दोन बायकात नाही माझ्या नवऱ्याचे नशीब बांधली. माझ्या सासूने तेच धरून ठेवलं ना आता, म्हणून तर काही बोलून नाही राहिली.
नाही नाही सविता, सगळं चांगलं होईल. देव सगळं बरोबर करते, त्यालाच सगळ्याची काळजी असते सविता.
जा काकू, भाषण नका ठोकू तुम्ही आता, पैसे मागून देता फक्त मला.
केवढी अरकाट बोलते व शांताबाई म्हणते तेच खरं आहे.
सविता काकू तर म्हणजे मगाशीच निघाली, अजूनही नाही आली. चल ओळी वजसले तयार करतो पहिले, मग सविता काकूला फोन करतो. तोपर्यंत माझी सासू बी येईन बाहेरून, पैसे घेतल्याशिवाय निघत नाही घराच्या बाहेर मी.
चल मी एव्हा लड्डू चिवडा भरून घेतो आणि चली जातो घरी. पाहतच नाही बापा तुझ्या घरचं तू दोन दिवसानं मलाच म्हणशील मी शिकून दिलं शांताबाईले. नाही नाही, लय शांताबाईची सून लय बोलायले अरकाट आहे बापा. अरे लड्डू चिवडा इथं असं ठेवलं काय? अरे बापरे, मी आता घरी नेला नाही, मी आता पिंकीला नाही आणलं. पिंकी लड्डू मागेन म्हणून तिला विचारता बी येणार नाही. नाही नाही, विचारच लागेल, नाही तर शांताबाई मला म्हणेन ना डब्यात भरून ठेवला कुठे. सविता, अ सविता.
काय झालं, आली का माझी सासू? मागून घे पैसे मग.
नाही नाही सविता, अर्जंट काम आहे, लवकर ये.
सांगा लवकर काय म्हणता काकू, मला बी उशीर होते.
सविता, ताटांनी लड्डू चिवडा कुठे ठेवला तू? काय लड्डू चिवडा
मला माहिती आहे काय कुठे येतं?
सविता गंमत नको करू ना सविता. सविता माझी धडधड करते बरं, तुझी सासू येईन तर माझ्यासोबत भांडण करीन. आण आण सविता, कुठे ठेवला? आण आण ना लवकर, मला बी घरी जा लागते, मै पिंकी वाट पाहत अशी.
पुष्पा काकू, मला शाळेत जायला लागते, मला मूळ खराब करू नका तुम्ही. मला काही घेणं देणं नाही आहे तुमच्या लड्डूचं आणि चिवड्याचं.
माय बाई, कुठे कुठे गेला व मग? सविता, त्या घरात उंदीर आहेत काय मोठे मोठे?
मला माहित नाही काय आहे तर, पाहून घ्या तुमचं तुम्ही. मला म्हणतात मै तर मला पडली लड्डू आणि चिवडा, येले खायची पडली.
सांग आता, शांताबाई म्हणेन पुष्पा कोणत्याच कामाची नाही आहे, पुष्पानं घरी नेऊन ठेवला म्हणेन लड्डू चिवडा. पण शांताबाई माय माय नाही ठेवणार घरी शांताबाई, मी मला माहीतच नाही शांताबाई. पण श्याम फोन कोणी उचलून राहिला? घाई घाई किती घाई आहे पहिलेच तर, आणि त्याच्याने इकडे इकडे जा तिकडे जा दगदग जीवाले. बरं झालं बिचारी पुष्पा सापडली हाताशी.
गुड्डी, बरं वाटते ना आता? हो मम्मी, बरं वाटते आता.
जवळ बा, तुम्ही कोण उभे? बसा ना.
हो हो, बसतो बसतो. दोघे तुम्ही काही नाही म्हणत, तुमच्या आई बाबाला सांगा म्हणून ना गुड्डी नाही म्हणत. श्याम, तुम्हाला ड्युटीवर जायला लागत असेल ना, जाऊ शकता तुम्ही आता. माझे मम्मी पप्पा आहेत माझ्याजवळ.
ठीक आहे गुड्डी, येऊ मग मी?
हो हो, या तुम्ही या. गुड्डीचे पप्पा, आज तर मी लय खुश आहे गुड्डीची गुड न्यूज ऐकून.
हो गुड्डीची मम्मी, मी पण खूप खुश आहे. आता आपल्या मुलीला आपल्याच घरी ठेवू आपण.
काय होय, दोन वेळा निघाली, हे पाऊस काय सुचून येऊन राहिला.
केला केला फोन, गुड्डीनंच फोन केला असेल म्हणून ताई पावसात छत्री घेऊन निघाली.
का रे श्याम, किती घंट्याचा जाऊन बसला? मी बसलो आत्ता घरी.
आई, आता तुला माहीत पडलं ना शेवटी, आता वेळही लागला. आई खुश झाली ना तू?
हा म्हणत असेल गुड्डी घरी नाही म्हणून खुश आहे. हा हा श्याम, जाय, मी स्वयंपाक करून ठेवला, जेवण कर आणि जाय ड्युटीवर जाय.
ठीक आहे आई, ये मग तू लवकर जाऊ. आईने विचारलंय नाही कोणत्या दवाखान्यात नेलं काय नेलं. जाऊ दे आता, आई बाहेर आहे, घरी दी असेल. आईला असं वाटत असेल कधी कधी भेटतो गुड्डीले, कधी कधी नाही. शेवटी नातीची नाताची आवडच असते आजीले. बाबाला सांगतो घरी गेल्याबरोबर.
सविता कुठे गेली? सविता, सविता, श्याम, माय कुठे गेले होते सगळेजण? कोणीच आवाज नाही देऊन राहिलं. अ सविता, चल बाई, गेली शब्दावर आले. काय सांग. अरे नाही, हे गेले शिन दवाखान्यात पाय.
अरे शांताबाई, बस ना बस ना शांताबाई.
महादेव, बसतो तर खरीच नाही, पण तशी नाही बसत. पेढे पाहिजे तुमच्याकडून, पेढे.
काय झालं शांताबाई, पेढे पाहिजे कायचे?
तुम्हाला माहित नाही झालं का अजून? श्यामनं सांगितलं नाही काय? तुमची सून प्रेग्नेंट आहे, दिवस गेले तुमच्या सुनीले. आजोबा होणार आहे तुम्ही, आजोबा, आणि सविता आजी होणार आहे.
शांताबाई खरंच?
खरंच नाही तर काय, खोटं सांगू राहिले का तुम्हाला?
अरे शांता काकू.
श्याम, करे ते आई बाबाला सांगितलं नाही का तू?
नाही ना शांता काकू, आईला माहीत झालं वाटते. आई दिसली मला रस्त्यात, लय खुशीत होती. आता घरी गेलं की बाबाला सांगतो म्हटलं.
श्याम, गुड्डी कुठे आहे मग? दवाखान्यातच आहे काय?
नाही नाही, दवाखान्यात तर काकू तुम्ही गेल्या लगेच तिचे मम्मी पप्पा आले, तिला घेऊन गेले. तिच्या आईच्या घरी आहे ना ते.
पळून घ्या महादेव, शांताबाई येते पंढरीहून, लवकर लवकर पेढे आणून ठेवा.
हा शांताबाई, नक्की.
चल श्याम, घे मग गुड्डीची काळजी, येतो मी.
हो काकू.
बाबा, तुम्हाला आईनं फोन नाही केला काय? सविता अशा कामांनी पहिले पुढे पुढे करते ना, तिच्यातलं मला सांगेन तिचा कमीपणा होईल म्हणून ती गेली असेल पहिले भेटायला. थांब, फोन करतो तिले मी. बाबा, मी जेवण करतो, ऑफिसमधून फोन आला आता, लवकर ड्युटीवर जातो. पाय, फोनही नाही उचलत.
फोन घे, बरं झालं गेली. मी तर म्हणून दवाखान्यातच आहे, बरं झालं दवाखान्यात नाही गेली. गंगूबाई, झाली की तयारी?
हा शांताबाई, झालं, फक्त पॅकिंगच राहिली.
गंगूबाई, आज निघा लागते बरं, दुपारीच निघा लागते.
ठीक आहे ठीक आहे.
पाय हो, गंगूबाई आठवण नाही राहिली सांगायची सविताची सुनीले दिवस गेले म्हणून. जाऊ दे आता, घरी घे काही सुचत नाही. तिकून आली की मग पेढे घेऊनच जाईन मी. एखादीनं तर फोन केला असता, शांताबाई बरं झालं त्या माझ्या सुनील नेलं असं तसं. जाऊ दे. सविता, चल ना सविता लवकर.
हो ना काकू, पाय ना, माझी सासू जे जाऊन बसले अजून पत्ता नाही आता, कुठे गेली आणि कुठे नाही तर. पुष्पा काकू बिचारी थांबली थांबली आणि चालली गेली.
मी तर म्हणतो सविता, तुझी सासू मुद्दामून गेली शी, तुला पैसे द्यायला लागतील म्हणून. त्या सासूने ते ओळखलंच नाही अजून.
काकू बसा तुम्ही 10 मिनिटं.
सविता, आता मग तयारी वाया नको गमावू, सकाळची तयारी आहे त्या वाया गमावली मी.
नाही नाही काकू, बसा 5 मिनिटं, जाऊच आपण, लेकरं तयार केले मी.
सविता, चांगली दिसून राहिली मी?
हो काकू, खूप चांगला दिसून राहिले, असं वाटत नाही तुमचं लग्न झालं म्हणून. आजही तुम्हाला लग्नाला काढलं ना, लग्नाचा पोरगा भेटते काकू.
सविता बरोबर म्हटलं ते, पण आता सविता आजी झाली ना. थांब थांब शांताबाई, काय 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 म्हटलं, काय म्हटलं ते? सविता, तू आजी झाली ना? सविता, तू सासूच आहे ना? शांताबाई, मी आजी झाली? मला माहित नाही, आणि तुला कसं माहित? कोण की त्या सुनीले माझ्याच दवाखान्यात नेलं, आता त्या घरूनच येऊन राहिली मी. महादेव बोरे सांगून श्यामची भेट झाली, तूच मला सापडली फक्त. शांताबाई, खरं खरंच माझ्या सुनीला दिवस गेले काय? कुठे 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 मैसून मैसून कुठे? तू इथून तिच्या मायच्या घरी. त्या भरोशा सोडते काय तिचे मायबाप? तिला माहित नाही काय तू कशी असत? सविता, मी येते त्यासोबत. मी येत नाही, मी आजी झाली म्हणते. मी चालली आता, मी चालली माझ्या सुनीपाशी. पाहि ना पाहि ना, किती दिवसाची माझी इच्छा होती पंढरीन, आता माझी इच्छा पुरी करते आता. शांताबाई, ती सून पाय तू पाय, मी चालली. पाहिलं सविता, याले म्हणतात आजी.
पाहिलं ना, आणि पाहूनही राहिली आजी धाकानं पाहिजे ना, नाताले पैसे द्यायला लागतील, नातीले पैसे द्यायला लागतील ऍडमिशनसाठी जाऊन बसल्या तुम्ही.
नाही नाही सविता, तसं काही नाही. पुष्पानं सगळं तयार करून ठेवली ना.
माहीत नाही मला काय आता, दे पैसे दे, मी चालली शाळेत लेकराची ऍडमिशन करायला.
तुला काही जायची गरज नाही सविता, केली मी ऍडमिशन केल्या लेकराचे, पैसे बी भरून आली मी. तिथे काम कर.
तिला असं वाटते मलाच काळजी आहे, मलाच सगळं आहे, पण नाही, मला माहिती आहे ना सविता काय करावं लागते काय नाही करावं लागत तर. तू शांत राह फक्त. माझ्या बहीण बहाले म्हणतो चला मग पंढरपूरले. शांताबाईनं मस्त लड्डू चिवडा घेतला बरं सगळ्यासाठी. दुपारी निघतो आम्ही, तुम्ही बी चला आमच्यासोबत. उद्या मस्त एकादशी, आज पोहोचू, उद्या मस्त दर्शन घेऊ विठोबाचं. देताना तुम्ही साथ. चला मग चॅनल सबस्क्राईब करा, कोणीच सोडून देऊ नका, व्हिडिओ पूर्ण पहा. उद्या मस्त आपण एकादशीला व्हिडिओ बनवणार आहोत. खूप जणांच्या कमेंट आल्या, आपण काही जणांचे नावं घेऊ. सविताची मज्जा आहे बरं आता, सासू सुनीची रिअल स्टोरी आहे, तुम्हाला नक्की दाखवतो. तुम्ही फक्त शांताबाईला साथ द्या. आचल रामटेके नागपूर, शिवाजी पवार, चंदा खापरे बदलापूर, वैशाली चौधरी, रत्नप्रभा ठाणेकर रामटेक, लीना गोडम, माया चव्हाण, आचल ढोक. चला मग आज वेगळ्या पद्धतीनं व्हिडिओ केला. आवाज कसा येते कमेंट करून नक्की सांगा. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.